तुझा खर्च लागलाय वाढू, सांग कितीदा कर्ज काढू. तुझा खर्च लागला वाढू, सांग कितीदा कर्ज काढू. नको अशी मला तू नाडू, सांग कितीदा कर्ज काढू. तुझा खर्च लागलाय वाढू, सांग कितीदा कर्ज काढू. शिवली असती झाली का नसती घरात वापरायाला, नवीनच चोळी थोडी फाटली लागलीच फेकायाला. नको बळच आणखी फाडू, सांग कितीदा कर्ज काढू. तुझा खर्च लागला वाढू, सांग कितीदा कर्ज काढू. घर खर्चाला दर दिवसाला 10चा आकडा लागे, मिरची मसाला नाही आणला मध्येच वरडून सांगे. घर खर्चाला दर दिवसाला 10चा आकडा लागे, मिरची मसाला नाही आजला मध्येच वरडून सांगे. म्हणे आणा मिरचीचे लाडू, सांग कितीदा कर्ज काढू. तुझा खर्च लागलाय वाढू, सांग कितीदा कर्ज काढू. तुझा तो भाऊ तो आयता खाऊ आला तुला भेटाया, येऊन झालाय महिना त्याला तयार होईनाय जाया. मधी पाहुणा टपकलाई साडू, सांग कितीदा कर्ज काढू. तुझा खर्च लागला वाढू, सांग कितीदा कर्ज काढू. अशी तू उधळी जगावेगळी बायको मला मिळाली, तुझ्याच पायी लाचारीची वेळ आजही आली. आई बापाला आता काही सांगू, आई बापाला आता काय धाडू, सांग कितीदा कर्ज काढू. तुझा खर्च लागला वाढू, सांग कितीदा कर्ज काढू. नको अशी मला तू नाडू, सांग कितीदा कर्ज काढू. तुझा खर्च लागलाय वाढू, सांग कितीदा कर्ज काढू. तुझा खर्च लागला वाढू, सांग कितीदा कर्ज काढू. तुझा खर्च लागलाय वाढू, सांग कितीदा कर्ज काढू.